समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव ॲडव्होकेट शिवाजी कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय आमदार अबू आझमी यांचे अधिवेशन काळात केलेले निलंबन रद्द करावे याबाबत आंबेजोगाईत उपजिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव शेख सालेहा जुलानी शेख, महिला आघाडी बीड जिल्हा अध्यक्ष राजेश परदेशी, आंबेजोगाई शहर अध्यक्ष शेख शौकत, केज विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट साखरे, केज तालुका अध्यक्ष शेख जुलानी, आंबेजोगाई तालुका अध्यक्ष शेख शाकेर, आंबेजोगाई शहर उपाध्यक्ष यावेळी यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी समाजवादी पक्षाचे आमदार आदरणीय अबू आझमी साहेबांचं जे निलंबन रद्द केलेलं निलंबन केलेलं आहे ते रद्द करावं आणि महाराष्ट्र सरकारनं ते वापस घ्यावं यासाठी निवेदन देण्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. उपजिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही या निवेदनाद्वारे जाहीर करतो की सदर जी घटना जी आहे पाहता ही सभागृहाच्या बाहेरची आहे आणि सभागृहामध्ये जे प्रश्न मांडले जातात सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी हे सभागृह आहे. या सभागृहामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, उद्योगधंद्याच्या बाबतीत प्रश्न असतील, येणाऱ्या काळामध्ये ज्या अडीअडचणी येणार आहेत, शैक्षणिक असतील, आरोग्याच्या बाबतीत असतील आणि या अर्थसंकल्पामध्ये बोलण्यासाठी त्या ठिकाणचा आमदार त्या सभागृहात असणं गरजेचं आहे. हे सामान्याचं हे नुकसान होत आहे. जर या पद्धतीनं निलंबन जर असंच राहिलं तर सामान्याचे प्रश्न मांडणारा विरोधी पक्ष नेता त्या सभागृहामध्ये राहणार नाही आणि सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही या माध्यमातून होईल. त्या सभागृहामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर विरोधकाला त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली पाहिजे. याद्वारे आज आम्ही या उपजिल्हाधिकाऱ्यामार्फत अध्यक्ष विधानसभेच्या आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे की झालेलं निलंबन जे आहे ते रद्द करावं, माग वापस घ्यावं आणि माननीय आमदार अबू आझमी साहेबांना सभागृहात येण्याची परवानगी देण्यात यावी.
अंबाजोगाई शहर अध्यक्ष हो, होने के नाते से आज जिला अधिकारी के निवेदन देने में आए हैं। और अबू आजमी जो साहब को निलंबित करे क्योंकि सब सभागृह में उनके बाजू मांडने के मौका नहीं मिल मान नहीं सकते, इसके वजह से उनको निलंबित उनकी रद्द करना क्या ये समाजवादी पार्टी की मांग है क्या। उसकी इसके वजह से हम जिला अधिकारी जिला अधिकारी को निवेदन देने के वास्ते आए वाले हमारे सब शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख मुख्य, ये सब जना हम यहाँ पे निवेदन देने के वास्ते आए वाले।
मैं समाजवादी पार्टी की जिला अध्यक्ष सालिहा शेख जिलानी। हम यहाँ पर आज आए थे कि जो अबू आज़मी सर है इनको निलंबित किया गया है, इसके लिए हम यहाँ पर निवेदन देने के लिए आए थे।